नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. हल्ली व्हॉट्सअप आणि त्याचे ग्रुप पाहिल्यानंतर अनेकांचे अनेक वेगवेगळे ग्रुप आहेत. अनेक ग्रुपमध्ये अनेक प्रकारची सेवा केल्याचं किंवा करतात असं आढळतं. मला एक नवीन प्रकार पाहायला मिळाला, त्याबद्दल तुम्हा भक्तांना सांगणं गरजेचं आहे. कारण कशी सेवा करावी हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, पण अनावश्यक आपला प्रयत्न आणि वेळ कसा वाया जातो हे मी तुम्हाला पटवून देतो. एक चक्री सेवा आपल्या अनेक ग्रुपमध्ये चालू आहे की त्याची जर म्हणजे त्याचा अभ्यास जर केला तर एक लक्षात येईल, त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. फक्त आम्ही चक्री सेवा करतोय म्हणजे चक्री पारायण करतो. कारण पिठापूरला आल्यानंतर मी हा विषय मांडला होता, लोकांना कळलं, लोकं म्हटलं अरे रे, हे आमच्या अगोदर लक्षात यायला पाहिजे. उदाहरणार्थ श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे 52 अध्याय आहेत आणि चक्री म्हणजे त्यांच्या ग्रुपमधील 52 भक्तांनी 53, 52 53 काय असेल ते रोज एक अध्याय वाचायचा, बाकीच्यांनी तो ऐकायचा. असे अनेक ग्रुप आहेत. म्हणजे ह्याला चक्री म्हणतात की चक्र चक्र जसं फिरतं त्याप्रमाणे 1 2 3 4 ते 53पर्यंत. आता मी जे सांगेल ते ऐकून सुद्धा तुम्हाला हसू येईल. अशी सेवा कुठंच सांगितलेली नाही. तुम्हाला मुळात श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ वाचायला कोणी सांगितला, पारायण करायला कोणी सांगितलं? एक हा दिखाऊपणा विनाकारण लोक करतात आणि त्याची फलप्राप्ती काही होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ एका ताटामध्ये जर 52 पदार्थ ठेवले, 53 पदार्थ, आणि प्रत्येकाने येऊन फक्त रोज एक एक पदार्थ खायचा, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याने खायचा, कुणाचं पोट भरणार आहे का? कुणाला चव कळणार आहे का? याचा भाविक भक्त काही विचार करत नाहीत. फक्त आम्ही चक्री पारायण करतो हा एक त्यांचा दिखाऊपणा, ते त्यांचं समाधान. आपल्याला या कलियुगामध्ये जो त्रास आहे, जे संकट आहे, अडचणी आहेत, त्यातून आपल्याला बाजूला व्हायचं आहे आणि त्याच्यातून मार्ग निघणं महत्त्वाचं आहे. परंतु अशी जर त्या ग्रंथाची चेष्टा होत असेल, रोज एकाने एक अध्याय वाचायचा, दुसऱ्याने दुसरा, म्हणजे पहिल्यामध्ये काय लिहिलं आहे तिसरा चौथ्याला कळत नाही, दहावा वाचणाऱ्याला पहिलं काही कळत नाही. फक्त आम्ही पारायण करतो आणि मग तो रुबाब दाखवायचा. श्रीपादांना हे आवडणारं नाही, शक्यच नाही, कारण अशी सेवा होत नाही. 1 ते 53 अध्यायापर्यंत स्वतःने वाचलं तर स्वतःला ज्ञानप्राप्ती होईल. बोटं फिरवलं तर काही कळत नाही आणि जीवावर आल्यासारखी लोकं सेवा करतात आणि श्रीपादांकडून मात्र एवढी प्रचंड अपेक्षा ठेवतात.
काही लोक पिठापूरला येतात, तिथंसुद्धा अपेक्षा भरपूर. तिथं आल्यानंतर तुमचं भलं होत नाही. तिथं आल्यानंतर तुम्ही काहीतरी संकल्प करायला पाहिजे की वर्षभर आम्ही आमच्या घरामध्ये सेवा करतो, तरच तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही ह्या चक्री पारायणाच्या नादात राहिलात, राहावं न राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही कायमपणे त्या चक्रात अडकताल, त्या वर्तुळाच्या बाहेर तुम्ही येणार नाहीत, तुम्ही चक्रम होताल. चक्री म्हणजे चक्रम होणे, चक्री म्हणजे तुम्ही चक्रात अडकणे, त्यातून तुमची कोणीही सुटका करणार नाही. श्रीपाद वल्लभ तर नाहीच नाही, कारण समजतच नाही तर ते काय समजून सांगणार. तुम्हाला काय म्हणायचं हे श्रीपादांना कळायला पाहिजे, पण तुम्ही स्वतः अगोदर समजून घ्यायला पाहिजे. पण हे असं अज्ञानापोटी आणि केवळ त्या ग्रुपमध्ये आम्ही काहीतरी करतो, त्या ठराविक वेळेला जमायचं आणि आज एक अध्याय ह्याने, दुसरा अध्याय दुसऱ्याने, तिसऱ्याने, त्यामुळं तो ग्रंथ समजणार नाही. आणि श्रीपाद श्रीवल्लभांचं महत्त्व, त्यांचे बोध, त्यांनी आपल्याला जे जे सांगितले, त्यांनी केलेले चमत्कार, हे सगळे जेव्हा आपण वाचतो आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी जे आपल्याला बोध दिलेले आहेत ते जेव्हा आपल्या डोक्यात जातील आणि आपल्याला ज्ञानप्राप्ती होईल, तेव्हा संकट मुळात येणार नाही आणि असलेलं संकट निघून जाईल. एवढी मोठी सेवा करणं अत्यंत गरज आहे. पण टाळाटाळ करतात लोक, काहीही करत नाहीत आणि आपलं आयुष्य वाया घालवतात, वेळ वाया घालवतात, कोणतरी फॅड काढतं. आत्तापर्यंत भारतातल्या कोणत्याही ग्रंथामध्ये असं चक्री सेवा सांगितली नाही, पण हल्ली मी पाहतो की 90% भक्त ह्या चक्री सेवेतच अडकलेले आहेत. ग्रंथ कोणता का असेना, हा श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ असो किंवा अन्य कोणतेही ग्रंथ असो, अशा चक्री पारायणामुळे तुम्ही चक्रात अडकता, चक्राच्या बाहेर तर पडणार नाही आणि डोक्यावर परिणाम होईल तुमच्या की आपण एवढं करतोय तर अजून फळ का मिळत नाही. कारण जो या कार्यक्रमात, या सेवेमध्ये भाग घेतो त्याची अपेक्षा असते की आपण हे चक्री पारायण केलं, आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ कधीतरी आशीर्वाद देतील. त्या नादामध्ये तो इतर काही प्रयत्न करत नाही, श्रीपाद वल्लभांना समजून घेत नाही आणि मग जे व्हायचं ते होणारच आहे. त्यापेक्षा कुणी काय करावं ज्याचा प्रश्न. म्हणून मी वारंवार सांगत असतो, एक तर रोज एक पान वाचा, वर्षभरात तो ग्रंथ तुम्हाला समजेल. नसेल तर रोज 21 ते 25 ओळी लिहा, वर्षभरात तो ग्रंथ लिहून होईल, तुम्हाला भरपूर ज्ञानप्राप्ती होईल. आणि दररोज सातत्य, नित्यसेवा फार महत्त्वाची आहे आणि नित्यसेवा घडली तर काहीही अवघड नाही. श्रीपाद श्रीवल्लभ कलियुगाचे तारक आहेत, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी ते तत्पर आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं, त्यांची सेवा कशी करायची, त्यांनी काय सांगितलं आहे, हे जर शांतपणे तुम्ही स्वतः प्रत्येक पान वाचलं, प्रत्येक अध्याय वाचला तर तुम्हाला सहज लक्षात येईल.
चक्री पारायणाचा काहीही उपयोग नाही. रोज एक पदार्थ खाऊन तुमचं पोट भरणार नाही, दुसऱ्याने केलेले पदार्थ खाऊनही तुमचं पोट भरणार नाही, चव कळणार नाही. चक्रात अडकायचं नसेल, चक्रम व्हायचं नसेल आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद खरोखर प्राप्त करून घ्यायचे असेल त्या भानगडीत पडू नका, कारण वेळ जाईल, आयुष्य वाया जाईल, काही उपयोग नाही. प्रत्येक दिवस आपण समस्याग्रस्त आहोत, संकटात आहोत. श्रीपाद श्रीवल्लभांनी जे सांगितलं ते पुन्हा एकदा मी सांगतो. एकतर सिद्धमंगल स्तोत्र म्हणा, अगदी चांगलं आहे, सातत्याने म्हणा. ग्रंथ लिहायला सुरू करा, त्यातही सातत्य ठेवा. त्याच्यानंतर रोज एक पान वाचा किंवा रोज 25 ओळी लिहा. ह्या साध्या साध्या सेवा तुम्ही जर केल्या नाही तर काही उपयोग नाही. एक अध्याय वाचायचा पुन्हा बाकीचे दिवस त्यांचं ऐकायचं, असं दुसऱ्याचं ऐकून काहीही उपयोग होत नाही. तुमचं तुम्हाला समजायला पाहिजे. तुम्ही आजारी आणि तुमच्या नातेवाईकांना जर सांगितलं आज तू इंजेक्शन घे, दुसऱ्याला सांगितलं तू आज गोळ्या घे, तिसऱ्याला सांगितलं तू माझ्या नावाने चालू नये, ते दुष्टपुष्ट होतील. तुम्ही आहे तिथंच राहणार, तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. पैसे वाया जातील आणि डॉक्टर म्हणतील हा कुठला प्रकार आहे, तर तसं करू नका. ज्याचं त्याला तुम्ही आंब्याचं झाड लावा, 5 वर्षे आंबे उशिरा येतील पण त्याला चिंच येणार नाही. या चक्रीच्या भानगडीत पडू नका, तुम्ही चक्रात अडकताल. चक्रातून बाहेर पडण्यासाठीच श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करायची, परंतु तुम्ही पुन्हा चक्रात अडकता, वर्तुळात अडकता, आयुष्य संपून जातो, क्षणामध्ये होत्याचं नव्हतं होतं आणि हा मनुष्य जन्म आपल्याला जो दिला आहे त्याचं सार्थक होत नाही. तुम्हाला सगळ्यांना श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून मी स्पष्ट सांगतो, एखाद्याला आवडू ना आवडू, कुणावर टीका करायचा हेतू नाही आणि कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा प्रश्न. कुणी काही केलं तर मी त्याला खंबीर आहे, पण भक्त हे अज्ञानात आहेत, त्यांना अज्ञानातून चांगल्या गोष्टी सांगायला पाहिजे म्हणून हा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी चक्रात राहणं, चक्रम होणं किंवा त्या वर्तुळात अडकून राहणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शेवटी सावध व्हा, सावधान व्हा. नमस्कार.